तुमच्या चेहऱ्यावरती खूप जास्त डाग असतील म्हणा किंवा रोमछिद्राची जी समस्या आहे म्हणजेच की ओपन पोर्सची जी समस्या आहे ती खूप जास्त असेल, त्याचं प्रमाण जे आहे ते खूप जास्त असेल किंवा तुमचा चेहरा जो आहे तो नितळ आणि स्वच्छ वाटत नसेल, डल वाटत असेल तर ताईंनो या सर्व समस्यांवरती एक gharguti upay आपण करणार आहोत. बघा त्यासाठी काय केलेलं आहे, एक मोठ्या साईजचा जो टोमॅटो आहे तो घेतलेला आहे आणि 2 तासासाठी फ्रीजरमध्ये ठेवला होता आणि त्यानंतर हा जो टोमॅटो आहे तो घट्ट बर्फासारखा झालेला आहे आणि याचा वापर आपण या gharguti उपायामध्ये करणार आहोत. बघा अर्धा कट करून घेतलेला आहे आणि त्यावरती आपल्याला नॉर्मल हळद जी असते ती घालायची 2 ते 3 चिमूट, खूप जास्तसुद्धा घालायची नाही आहे, 2 ते 3 चिमूट आपल्याला घालायची आहे आणि धुतलेल्या चेहऱ्यावरती या पद्धतीनं रफ करायचं आहे. खूप जोरात करायचं नाही, हलक्या हाताने हे रफ करायचं आहे. साधारणतः 4 ते 5 मिनिटासाठी रफ करायचं आहे. याच्या वापराने बघा तुमच्या चेहऱ्यावर कोणत्याही प्रकार खूप जास्त प्रमाणात टॅन असेल ते कमी होईल, शिवाय ओपन पोर्स जे असतात ते सुद्धा मिनिमाइज होण्यासाठी मदत होते. आणि नियमित 8 दिवस जरी तुम्ही याचा वापर केलात ना, तुमचे जे काळे डाग आहेत, कोणत्याही प्रकारचे डाग असोत, पिंपलचे असोत किंवा इतर कारणांमुळे झालेले जे डाग असतात ते सुद्धा कमी होण्यासाठी, लाईट होण्यासाठी मदत होते. तर बघा या पद्धतीनं टोमॅटो जो आहे तो रफ केलेला आहे. हवं तर तुम्ही हातांवरती पायांवरती सुद्धा या पद्धतीनं हा जो टोमॅटो आहे उरलेला तो रफ करू शकता, ज्यामुळे तुमच्या चेहऱ्यावर, तुमच्या हातापायांवरचं शिवाय चेहऱ्यावरचं संपूर्ण टॅन जे आहे ते रिमूव्ह होईल. आता बघा टोमॅटो रफ केल्यानंतर अधूनमधून या पद्धतीनं बोटाने सुद्धा म्हणजे हाताने सुद्धा मसाज करायचा आहे आणि नंतर परत 1 मिनिटानंतर या पद्धतीनं टोमॅटो रफ करायचा आहे. शक्यतो हा जो उपाय आहे तुम्ही बाथरूममध्ये बसून करावा, कारण की टोमॅटो जो आहे तो घट्ट जरी झाला असला तरी पण चेहऱ्यावरती जेव्हा आपण रफ करतो तेव्हा त्यातलं पाणी जे आहे ते खाली गळत असतं, त्यामुळे शक्यतो तुम्ही याला बाथरूममध्ये किंवा बेसिनमध्ये हा उपाय करावा. तर अशा पद्धतीनं आपल्याला हे रफ करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर थंडगार पाण्याने चेहरा धुवायचा आहे. आणि त्यानंतर बघा आणखीन दुसरी जी स्टेप आहे ती आहे काकडीची. काकडी इथं घ्यायची आपल्याला, पातळ पातळ त्याला कट करायचं आहे अशा पद्धतीनं. आणि इथं तरीसुद्धा माझ्या हातून थोडेसे जाड तुकडे झालेले आहे त्याचे, पण तुम्हाला यापेक्षाही पातळ कट करायचं आहे. आणि झोपून या पद्धतीनं तुम्ही हे जे कट केलेली काकडी आहे या पद्धतीनं चेहऱ्यावरती चिटकवायची आहे. 10 ते 15 मिनिटासाठी तुम्ही झोपू शकता आणि त्यानंतर ही काकडी जी आहे ती काढायची आहे. बघा, शक्यतो ही काकडी लावल्यानंतर तुम्ही झोपून टाका 15 मिनिटासाठी. आणि इथं मी आता असंच दाखवलेलं आहे, पण तुम्हाला झोपायचं आहे 10 ते 15 मिनिटासाठी आणि त्यानंतर ही काकडी काढायची आहे आणि परत आपल्याला आणखीन एक स्टेप जी आहे ती करायची, ती कोणती ते परत तुम्हाला सांगेनच मी. तर अशा पद्धतीनं काकडीच्या वापराने ओपन पोर्स मिनिमाइज होण्यासाठी खूप जास्त मदत होते आणि डागसुद्धा कमी होण्यासाठी मदत होते. या उपायामध्ये 3 स्टेप मी केलेले आहेत, तुम्हालासुद्धा त्या 3 स्टेप ज्या आहेत त्या फॉलो करायच्या आहेत. तर 15 मिनिटासाठी मी इथं वेट करते आणि त्यानंतर आपल्याला टोनर घ्यायचा आहे. इथं तुम्ही कोणताही टोनर घेऊ शकता, तुमच्या आवडीचा घ्या, किंवा टोनर जर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही सरळ सरळ काय करू शकता, रोज वॉटर जे असतं ते तुम्ही स्प्रे करू शकता या पद्धतीनं चेहऱ्यावरती. नाही म्हणलं तर तुम्ही कॉटनने चेहऱ्यावरती, पूर्ण चेहऱ्यावरती रोज वॉटर काय करायचं आहे पसरवून घ्यायचं आहे आणि ते असंच नॉर्मल हवेमध्ये सुकवायचं आहे. फॅनखाली वगैरे बसायची आवश्यकता नाही. आणि अशा पद्धतीनं हा उपाय जो आहे तो तुम्हाला नियमित हा उपाय तुम्हाला नियमित 8 दिवसासाठी करायचा आहे आणि 8 दिवसामध्ये तुमच्या चेहऱ्यामध्ये खूप जास्त फरक जो आहे तो दिसून येणार आहे. बघा, 8 दिवसानंतर तुम्हाला चेहऱ्यावरती जे पण डाग होते ते कमी झालेले दिसणार आहे. शिवाय चेहरा जो आहे तो नितळ आणि स्वच्छ आणि स्किनचा जो टोन आहे तो सुद्धा चेंज झालेला तुम्हाला दिसणार आहे. तर आशा करते व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ जर आवडला तर ताईंनो व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करून नक्की ठेवा. तर चला भेटूया परत एका नवीन.